नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे सोमवार आणि ब्लॉगला मी सव्वा तीन वाजता सुरुवात करते. घरातले कामं आवरता आवरता म्हणजे खूप उशीर झाला होता मला. तर म्हटलं चला आता तरी ब्लॉगला सुरुवात करावी. आणि काल पण व्हिडिओ केला नव्हता, काल खूप पाहुणे होते आमच्याकडे, थोडासा व्हिडिओ केलेला आहे, तो पण या व्हिडिओला ॲड करेन मी. तर आता मी गुड्याला पण सोडून येते आणि माझ्या नंदुई भाऊला पण ॲडमिट केलेलं आहे, तर त्यांना पण बघून येते. तर चला मी पाहून येते आणि मग बोलते. लाईट बंद करते आणि गुड्याचं काय चालू आहे बघते मी. चल, किचन वट्टा वगैरे सर्व आवरून झालेले आहे. संध्याकाळची स्वयंपाकची सुद्धा क तयारी करून चालली मी आणि जे भांडे होते बाकीचे ते पण घासून चालले. तर चल, काय घेतलं? दूध घेतलं का? ठीक आहे. यायला खूप उशीर झाला मला, सव्वा सात झाले आता. आणि मी मंचुरियनची पूर्ण तयारी करून गेलेली होती, तर बाकीची तयारी मी आत्ता केली. तर चला मी दाखवते तुम्हाला. म्हणजे मी काही पूर्ण डिटेलमध्ये काही दाखवत नाही, पण मी ग्रेव्ही कशी बनवते, लाईट लावते एक मिनटं, ग्रेव्ही कशी बनवते ते तरी नक्की दाखवणार मी. काय तर भा आणि भांडे ते तसेच पडलेले, कारण की मी आत्ताच आली लगेच पटकन करायला घेतलं. म्हटलं नंतर आवरण्यात येईल, आवरून निवरून घेणार मग मी नंतर. आता मी पहिले हे करून घेते, मुलांना देते जेवणला आणि कृष्णाने हे जेवायला.
हा.
नाही तो चांगला हॉटेलला आणि आम्ही तिघच जणी आहे आणि माझी मैत्रीण. चला, मी मंचुरियन बनवायला सुद्धा लागून गेलेली आहे. इकडे मंचुरियन होत आहे आणि मी पीठ करून गेलेली होती. अद्रक लसूणची पेस्ट सुद्धा करून ठेवलेली होती आणि यांनी फक्त आता कांदे वगैरे कापून दिले, कांदे टमाटे शिमला मिरची कट करून दिली. तोपर्यंत ते म्हटलं मी तळते, तोपर्यंत तुम्ही ते कट करून. आणि मी मंचुरियनची रेसिपी टाकलेली आहे, पण म्हटलं चला ग्रेव्ही बनवते जे, तर ग्रेव्ही दाखवून देते मी. तर मी काय करते, एका साईडला ग्रेव्ही बनवून घेते. इकडे आपलं कसं मंचुरियन पण तळणं होईल आणि ग्रेव्ही पण होईल. हेच तेल घेते मी. हा, त्याच्यात टाकते अद्रक लसूणची पेस्ट. कसे झाले? खाल्लं नाही?
आणि पूर्ण तयारी करून जातो ना आपण, तर मग थोडं इझी पडतं. तेव्हा बी लागतेच आपल्याला मेहनत, पण तरी बी त्याच्यात टाकते मी कांदा. अभ्यासाला बस आता. त्याच्यात टमाटे बी आणि शिमला मिरची बी टाकून देते. आणि ग्रेव्ही मला जास्तीची बनवायची आहे, तर माझ्या मैत्रिणीकडे द्यायची मला, त्याच्यामुळे मीठ टाकते मी. मीठ जर टाकलं ना आपण या टमाट्यांमध्ये तर मग भाज्या थोड्या नरम होतात, त्याच्यामुळे पहिले मी मीठ टाकून घेते. आणि मीठ टाकताना व्यवस्थित मीठ टाका, कारण की आपलं चिली सॉसमध्ये पण आणि सोया सॉस टमाटर सॉसमध्ये पण मीठ राहतं, तर कमीच टाकायचं.
ताईचं खाणं चालू झालंय.
हा ताईला मंचुरियन दिलेलं आहे. त्यांनी काय लावलं कोण आहे?
आणि त्याच्यात टाकते मी आपला मटन मसाला. मुलांना खायचं आहे त्याच्यामुळे मी तिखट कमी टाकते. तिखट, धनिया पावडर, सोया सॉस घेते. आणि तुमच्या हिशोबाने टाका तुम्ही. हा, मी नुसतं सांगते काय काय टाकायचं आहे बुवा असं, तर अंदाज वगैरे काही आता हे करत नाही. आणि टमाटर केचप. माझी ग्रेव्ही जास्त आहे त्याच्यामुळे मी थोडा मसाला जास्त टाकते. आणि तुम्हाला आहे ना जवळून दाखवते मी, का भारी वाटते ना. एक मिनिट हा, मी मोबाईल बी चार्जिंगला लावलेला आहे आणि ग्रेव्ही पण दाखवते. त्याच्यात टाकते थोडी पत्ताकोबी आणि पाणी. तर घट्ट होण्यासाठी, ग्रेव्ही घट्ट होण्यासाठी ना मी घेते कॉर्नफ्लॉवर. मी चार चमचा घेतली. आणि ग्रेव्ही आहे ना थोडी जास्तीची करते, हे बघा थोडेसे अजून कॉर्नफ्लॉवर घेतलं मी आणि म्हटलं टाकून देते.
आणि कढाईकडे बघू नका, ती काळीच आहे, निघत नाही ती माझ्याकडनं. कढाईकडे बघू नका, माझं घर बघा, माझ्याकडनं सर्व साफ होतं, पण ही कढाई निघत नाही, त्याच्यामुळं मी ती कढाई ठेवलेली आहे. ती माझ्याकडनं निघत नाही, म्हणजे ती ओरिजिनल काळी असं समजा तुम्ही. आणि कढाई आहेत माझ्याकडे, असं नाही आहे कढाई नाही आहे असं, पण मला या दोन कढाईशिवाय ना अजिबात म्हणजे मी त्याच काढून आणते. मला भाजी करायला यांच्यातच आवडतं. ग्रेव्ही आपली झालेली आहे, तिच्यात टाकते मी कोथिंबीर, गॅस बंद करते. हे बघा इतके बनवले मी, अर्धे आम्हाला ठेवणार आणि अर्धे माझ्या मैत्रिणीकडे देणार. असं नाही तिला देते, तिचं पण चालूच राहतं माझ्याकडे. सोनू चला, हा चल ना हो.
हा झालं.
ते ताटल्या चमचा काढा खाली,
या नको आपल्या.
हे खाली धर.
सर्व आवरून झालं, किचन ओटा वगैरे सर्व पूर्ण आवरून झालेलं आहे. हे बघा इकडे. आणि ठेवायचे भांडे, तर मग मी ते असे ठेवून दिले. आणि याच्यात फक्त थोडंसं मंचुरियन पडलेलं आहे, ते आता दादा आला की थोडंसं खाऊन घेणार. आणि इकडे थोडी ग्रेव्ही पडलेली होती, म्हणजे मी एक्स्ट्राची उरवलेली होती, कारण की सकाळी मी कृष्णाला करून देणार म्हटलं तर ग्रेव्ही पाहिजे बुवा, तर मग मी थोडी जास्त ग्रेव्ही बनवते. आणि इकडे इकडे मी काढून ठेवले माझ्या मैत्रिणीसाठी. तर हे बघा तिची ग्रेव्ही परत इथं गरमागरम राहायला पाहिजे म्हणून. इथं पत्ता कोबी आणि इकडे मंचुरियन. हे बघा. आणि सर्व आवरून झालेलं आहे. आणि कुकर आहे ना, सकाळी खिचडी बनवली होती तर थोडा काळा झालेला होता, तर पाणी टाकून दिलं मी. नंतर तिथून आल्यावर घासणार, जास्त वेळ काही झालेला नाही अजून काम आवरायला, तर असं आवरून झालेलं आहे.
सव्वा नऊ झालेले.
हे बघा. आणि कृष्ण आत्ता गेला, तर माझी मैत्रीण आलेली होती, तिला डब्बा दिला आणि तिने केळी केळी घेऊन आलेली होती ती, तर ती एवढ्या केळी काढून घेऊन गेली, एवढी केळी काढून ठेवून गेली ती मला. आणि दप्तर बघा माझ्या पोरांचे, आता अभ्यास करत होते ना, कृष्णाने तर तसंच फेकून दिलं, आवरलं आणि लगेच गेला तो. तर ही कळी केळी ना ख सकाळीपर्यंत आहे ना पूर्ण खराब होऊन जाईल, त्याच्यामुळे ना यांना आम्ही जबरदस्ती देते खायला. तिने ना येडीने जास्त तोडून <laughs> तर त्यांना देते. ऐ एक खाऊन घ्या, कारण की ना ते असं उलट सुलट एक मी खाते. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते, कारण की कृष्णाची वाट बघत बसेल मी, मला खूप वेळ होऊन जाईल आणि व्हिडिओ इथंच थांबून देते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.